भारत स्वतंत्र झाला ना, कितीला झाला स्वतंत्र झाला? सत्तेचाळीसला. तर त्याच्या आधी ते पैलवान करत होते आणि ऑलिम्पिकचं पहिलं ऑलिम्पिक ते खेळले अठ्ठेचाळीसला. म्हणजे भारत स्वतंत्र झाला लगेच अठ्ठेचाळीसला ते याला गेले ऑलिम्पिकला. तर खाशाबा जाधवांनी भारतासाठी पहिलं अं, वैयक्तिक म्हणजे सांघिक ह्याच्यात आपण अगोदर मला वाटतं हॉकीत जिंकलं होतं, पण वैयक्तिक कॅटेगरीत पहिल्यांदा ऑलिम्पिकचं त्यांनी आणि खूप मेहनत करून आणि आप- त्यांच्या मित्रांनी, गावानी, कोल्हापूरकर सगळे आहेत ना, महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांनी त्यांना मदत केली. अं, त्यावेळी राजाराम महाराज होते, त्यांनी मदत केली. तर खूप लोकांनी त्यांना मदत केली आणि ते ऑलिम्पिक पहिले गेले, पहिले खेळले, पण तिथं जिंकले नाहीत. मात्र बावन्न साली त्यांनी ऑलिम्पिकचं मेडल जिंकलं आणि आपल्या भारतासाठी पहिला माणूस आहे, मराठी माणूस, की ज्यानं ऑलिम्पिकचं व्यक्तिगत पातळीवरचं पहिलं अं, कुठल्याही कॅटेगरीत, म्हणजे त्याच्या आधी कुठल्याच ह्याच्यात व्यक्तिगत ह्याच्यात जिंकलं नव्हतं. आता बॉक् बॉक्सिंगपासून आता सगळ्या खेळात कुस्ती, अं, गोळाफेक, भालाफेक, भालाफेकमध्ये बा- अगोदर आत्ता जिंकलं होतं ते माहीत असेल तुम्हाला. अं, त्यांचं काय नाव?
नीरज नीरज चोपडा.
नीरज चोप्रा.
नीरज.
आता ते फेमस झाले. मग हे अवॉर्ड सगळे परत सुरू झाले. पहिलं अवॉर्ड खाशाबा जाधवांनी अं, जिंकलं. त्यामुळे आपल्याला तुमच्यासारखाच पहिलवान होता माणूस आणि साध्या घरातून जिंकून भारताचं नाव जगभरात पहिल्यांदा त्यांनी हे केलं होतं. तर त्याच्यावरची आपली फिल्म आहे, त्याचा एक छोटा सीन आपण आत्ता इथं शूट करतोय. आणि तुम्हा सगळ्यांनाही खूप सदिच्छा. मला भारी वाटते की इतके जण तुम्ही आपल्या गावात अं, म्हणजे पैलवानकी करताय, व्यायाम करताय. आतू बाबा आहेत, सगळे तुमची वस्ताद लोक भारी आहेत. तर तुम्हाला खूप सदिच्छा आणि आशा आहे की आपल्या गावातून पण कोणीतरी उद्या ऑलिम्पिक खेळावं आणि ती पॉसिबिलिटी तुमच्यात आहे, शक्यता आहे तुमच्यात. खूप साऱ्या सदिच्छा. हा, आणि पिक्चर बघू आपण एकत्र. तुम्ही या पुण्याला प्रीमियरला सगळेजण, चालते ना? सदिच्छा तुम्हाला.
तालीम तालीम येणार आहे का?